श्री गणेशाय नमः. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आम्ही चाललो आहोत मानसच्या शाळेची काही खरेदी करायची बाकी राहिली होती ती घेण्यासाठी. तर गौरीचं देखील 12वीचं मार्कलिस्ट ती ज्या कॉलेजमध्ये होती ना तिथून घ्यायचं होतं. मग तिथं पहिला आम्ही कॉलेजमध्ये गेलो सर्टिफिकेट घेण्यासाठी. तर त्या कॉलेजमध्ये शाळा देखील आहे आणि कॉलेज देखील आहे. तर शाळेला बघा, जी पहिलीला मुली मुले आलेली आहेत त्यांचं स्वागतासाठी असे फुगे वगैरे लावलेले आहेत. सगळीकडे फुगे लावलेले आहेत आणि त्यांचं स्वागताचा कार्यक्रम खूप छान असा चाललेला आहे. तर त्यानंतर तिथून आम्ही मार्कलिस्ट घेतलं आणि तिचा ऑनलाईन फॉर्म भरायचा होता, तिथे गेलं. तर तिथे आम्हाला बराच वेळ लागला. तिथेच आम्ही अर्धा तास बसलो होतो. तितक्यात शाळेची मिरवणूक जातेली दिसली. पहा, ज्या आम्ही कॉलेजमध्ये गेलो होतो त्याच शाळेची मिरवणूक होती. तर खूप छान असं जी पहिलीची नवीन मुलांचं ॲडमिशन झालेलं होतं त्या मुलांना असं रथातून बसवून नेत होतं. तर खूप छान असं वाटलं, वाजत गाजत ही मिरवणूक निघत होती. तर बऱ्याच शाळांमध्ये असे प्रकारचं काही स्वागत असतं. कुठल्या शाळेमध्ये खूप वेगवेगळं देखील ह्याच्यापेक्षा देखील भारी असं स्वागत करतात. तर इथे बघा, आम्ही मानसच्या शाळेची खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. तर मानसला काय काय वह्या लागणार आहेत किंवा पेन वगैरे, त्याचं सिस पेन्सिल, शॉर्पनर वगैरे सगळं इथं घ्यायचं होतं. तर त्याला डब्यासाठी एक बॅग देखील घ्यायची होती. तर इथं मी त्याला जेवढ्या लागणार आहेत त्या वह्या वगैरे सगळं घेतलेलं आहे आणि ही त्याच्या डबा बॉटलसाठी एक बॅग घेतलेली आहे. तर आता सगळं सामान घेऊन झालेलं आहे आणि आम्ही घरी आलो तोपर्यंत मानस शाळेतून आला होता आणि त्याचा काय उद्योग चाललेला आहे बघा.
हे बघा मानसचा काय उद्योग चाललाय. असं नुसतं नाही घरात सगळं पसारा करत असतोय आणि असा सगळा उद्योग करत असतोय.
खानदानी चप्पल आहे.
तर मी ऑनलाईन आरसा मागवला होता, त्याच्या पाठीमागे आणि पुढे लावून हे दोन थर्माकॉलचे बॉक्स दिले होते. तर त्याचं त्यानं पायाला लावून चिकटपट्टी वगैरे लावून त्याच्यानं चालत आहे आणि खानदानी चप्पल आहे असं म्हणत आहे बघा. तर असा उद्योग त्याचा चालू असतो. तर हे आहे सोया चंक्स. तर आमच्या इकडे याला माळकरी मटण म्हणतात. तर ते मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. आता यामध्ये थंड पाणी घालून ते असं दाबून पिळून पिळून काढायचं आहे. तर मी हे मिक्सरला लावून घेणार आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पिळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं आणि लसूण बारीक चिरून टाकलेलं आहे आणि मिक्सर फिरवून घेतलेला आहे. त्याचा बघा असा बारीक चुरा झालेला आहे. यामध्ये मी एक बटाटा उकडलेला कुस्करून घातलेला आहे आणि एक कांदा देखील बारीक चिरून टाकलेला आहे. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, लाल तिखट.
तसेच त्यामध्ये एक चमचा जिरं, धना पावडर आणि गरम मसाला हे एक एक चमचा टाकून घेतलेला आहे. तसेच त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी होईल इतकं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर देखील त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून झाल्यानंतर छोटे छोटे त्याचे गोळे बनवून आपण जशा बर्गरमध्ये वगैरे टिक्क्या असतात त्या पद्धतीच्या अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर अशा पद्धतीने मी सगळ्या टिक्क्या बनवून घेते. तर टिक्क्या बनवून झाल्यानंतर ज्या तव्यामध्ये मी चपात्या बनवल्या होत्या त्याच तव्यामध्ये ह्या टिक्क्या भाजून घेतलेल्या आहेत. तर चार चार टिक्क्या ठेवून भोवत्याने तेल सोडलेलं आहे. तर तळून घेतल्या नाहीत, फक्त भाजून घेतलेले आहेत आणि टोमॅटो केचपबरोबर खूप छान असे लागतात. तर त्यांना खायला दिलेलं दाखवण्याआधीच त्यांनी सर्वांनी ते खाऊन फस्त केलं, त्यामुळे दाखवणं राहिलं. तर सकाळचं सगळं आवरून मी शॉपला गेले होते आणि शॉपमधून घरी आल्यानंतर बघा हे माझं संध्याकाळचं रुटीन आहे. तर घरी आल्या आल्या पहिला झाडून घ्यायचं आणि मग दिवा धूपबत्ती लावून बाकीच्या कामाला सुरुवात करायची. तर पहिला आल्या आल्या मी ते एक ग्लास पाणी पिलं. तर पाणी नेहमी बसून प्यावं म्हणतात, कारण पाणी जर उभारून पिलं तर गुडघेदुखीचा त्रास चालू होतो. त्यामुळे मी एक ग्लास पाणी पिऊन घेतलं. तर हे दळप बघा, गव्हाचं पीठ आहे. तर मी येता येता ती गिरणीतून दळून घेऊन आले. तर आता ते सगळं व्यवस्थित ठेवून देते. ही मक्याची कणसं देखील मी बाजूला ठेवते. तर थोडी आईने परवा शिजवली होती आणि जी शिल्लक राहिली ती देखील शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे पहिला मी गॅस कट्टा सगळा पुसून व्यवस्थित घेते, म्हणजे मग स्वयंपाकाला सुरुवात करायला बरं पडेल. तर गॅस कट्टा पुसून झाला. आता पहिला सगळं घर झाडून घेते आणि मगच आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर इथे बघा मी झाडून काढून घेते. तर तिन्ही सांज होण्याआधी सगळं घर झाडून घेऊन कचरा बाहेर टाकायचा असतो, कारण तिन्ही सांज झाल्यानंतर कचरा कधीही बाहेर टाकू नये म्हणतात. पण मला यायलाच 7:30 ते 8 वाजतात, त्यामुळे मी कचरा वगैरे काही बाहेर टाकत नाही, इथे डस्टबिनमध्ये भरून ठेवते. तर मी ते गॅसवरती भात शिजायला ठेवलेला आहे आणि आत्ता लावून घेणार आहे मी धूप. तर सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप लावल्याशिवाय बघा प्रसन्न वाटत नाही. तर देवासमोर दिवा देखील मी लावून घेतलेला आहे आणि धूप देखील इथे लावून घ्यायला लागले. तर धूप लावते आणि मग बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर मुली पाठीमागे अभ्यास करत बसलेले आहेत आणि मानसचं काय तो देखील त्यांच्यासोबत अभ्यास करत बसलेला आहे, पण किती करतोय माहीत नाही त्याला, मग नंतर मीच बघावं लागतं. मी समोर असल्याने कर कर म्हटलं तरच तो अभ्यास करतो. हुशार आहे पण स्वतःहून करावं असं काय म्हणत नाही. बस बक्षिसं वगैरे नंबर वगैरे काढतो, पहिला दुसरा तिसरा असं, पण स्वतःच्या मनानं काही अभ्यास तो करत नाही. तर त्याला सारखं पुढ्यात बसून कर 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 असं म्हणावं लागतं, तेव्हाच तो अभ्यास करतो. तर इथे बघा मी धूप लावून घेतलेला आहे.
आणि आज बनवणार आहे मी कारल्याची भाजी. तर छोटी छोटी अशी छान कारली मिळाली होती बाजारातून. तर तो कारल्याच्या वरती जो खडबडीत भाग असतो तो असा थोडा थोडा काढायचा आहे, खूप जास्त काही काढायचं नाही, अगदी थोडा थोडा काढायचा आहे. आणि त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्या फोडींच्यामध्ये मीठ आणि हळद घालून एक 5-10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपलं बाकीचं काही स्वयंपाकाचं आवरूपर्यंत, चपातीचं पीठ वगैरे किंवा आमटीचं वगैरे आवरूपर्यंत ते मुरत ठेवणार आहे. तर बघा आता आपलं कारलं ठेवून एक 5-10 मिनटं झालेलं आहे. तर आता कारल्याची भाजी मी ती फोडणी टाकून घेणार आहे. तोपर्यंत कारलं मुरूपर्यंत मी इथं आमटीला फोडणी टाकून घेतलेली आहे. तर मी मसूर डाळीची आमटी केली आहे, त्यामुळे मसूर डाळीची आमटी करायला काही खूप वेळ लागत नाही. डाळ थोडीशी 1-2 मिनटं भिजली, इकडे कांदा टोमॅटो वगैरे चिरूपर्यंत आणि फोडणी टाकली की लगेच 5 मिनटात मसूर डाळीची आमटी होते. तर इथे बघा मी हे कारलं घेतलेलं आहे, तर ते स्वच्छ धुवून घेते, कारण मीठ आणि हळद त्याला लावलेली होती. आणि पातेल्यामध्ये तेल टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये हे कारलं असं पिळून पिळून टाकायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं असं चरचरीत भाजून घ्यायचं आहे. खूप काही तेल घालायचं नाही, तळल्यासारखं थोडंच घालायचं आहे फक्त भाजण्यासाठी. आणि अगदी उशीरपर्यंत असं ते कारलं थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि कारलं भाजल्यानंतर मग त्याला आपण रेग्युलर जशी फोडणी टाकतो ना तशी सिम्पलच फोडणी मी टाकून घेते. खूप काही नाही, कांदा वगैरे, कांदा टोमॅटो, तेल, जिरं वगैरे टाकायचं आणि लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट, बाकी काही नाही. आणि थोडासा गूळ टाकते. पण कारलं एकदा शिजायला घातल्यानंतर परत त्याला सारखं सारखं उघडून बघायचं नसतं असं म्हणतात. तर एकदा प्लेट झाकून ठेवली की आपल्याला अंदाज येतो पाणी आटलं असेल त्यावेळेस ते कारलं उघडायचं शिजल्यानंतर. तर इथे माझा स्वयंपाक ऑलमोस्ट आता होत आलेला आहे बघा. कारल्याची भाजी झाल्यानंतर मी भाकरी करून घेणार आहे, मग माझा स्वयंपाक पूर्ण आवरेल. तर दुपारी आम्ही मानसची खरेदी करून आलो आणि त्यानंतर मानसची पहिल्या दिवशी सकाळची शाळा होती, त्यामुळे खरेदी करून आल्यानंतर त्यानंतर मी दुपारी 3 वाजता शॉपवर गेले होते आणि डायरेक्ट 7:30 वाजताच घरी आले. तर आहोंचा देखील पाय खूप दुखायला लागला. त्यावेळी मी मागच्या वेळी जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मी हसत होते, मुद्दाम करायला लागलेत काय, चेष्टा करायला लागलेत काय म्हणून, पण नाही, बरेच दिवस झालं तो व्हिडिओ देखील टाकून, तेव्हापासून त्यांचा पाय दुखतोयच. आता 10-12 दिवस होऊन गेले पण काही कमी नाही. तर आता बऱ्याच 2-3 डॉक्टरांना दाखवले, मग आता आणखीन एका आमच्या गावातल्या डॉक्टरांना दाखवलं होतं, पण काही कमी आलं नाही. तर आता थोडं बाहेरच्या डॉक्टरांना दाखवून बघायचं आहे. तर उद्या ते जाणार आहेत दवाखान्याला, तर बघू काय सांगतात डॉक्टर. तर त्यांचा पाय तर खूपच दुखायला लागला आहे, त्यांना पाय असं चालायचंसुद्धा हो ना झालं, इतकी कळ यायला लागल्या पायामध्ये. तर बघूया काय लचकला वगैरे काय सांगतात ते. आणि यांनी चोळून देखील घेतलं होतं, पण चोळून देखील काय फरक पडला नाही. तर पैसे देऊन इथं गावामध्ये पाय चोळून घेतला होता, पण काय फरक पडत नाही. तर ते आता कधी येतात मी त्यांचीच वाट बघायला लागले. तर स्वयंपाक झाला की मग सगळेजण आम्ही जेवायला बसणार आहोत आणि मग उद्या ते जातील दवाखान्याला. बघूया त्यांच्यासोबत मी गेले तर जाईन किंवा त्यांना तर पाठवून देईन. मग बघूया ते काय सांगतात डॉक्टर, त्याच्यावर मग औषध चालू करायचे. तर आता वांग्याच्या भाजीची फोडणी देखील झालेली आहे, आमटी देखील झालेली आहे, भात देखील बनवलेला आहे. तर आता भाकरी बनवल्या की माझा स्वयंपाक आवरेल. तर इथे गॅस कटा मी सगळा पुसून घेतलेला आहे परत एकदा. आणि जे डीमार्टमधनं उडदाचे पापड आणले होते ते देखील मी भाजून घेतले सगळ्यांना एक एक असं 6 जणांना 6 पापड भाजून घेतले. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.